कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय चिक्कादर साहेबांना विनंती आहे की त्यांनी बैजल मॅडमचा सत्कार करावा आणि त्यांच्याबरोबर व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर त्यात सहभागी होतील आणि जे शालेय समिती सदस्य आहेत ते पण या सत्कार सोहळ्यासाठी पुढे होतील. सगळ्यांनी त्या कार्यक्रमात सहभागी व्हायचं आहे. कुठलाही गौरव सोहळा, सत्कार हा त्या व्यक्तीपेक्षा त्या व्यक्तीमध्ये असलेल्या तिच्या गुणवत्तेचा, तिच्या श्रेष्ठत्वाचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आमच्या पेक्षाही असलेल्या वेगळेपणाचा हा सत्कार असतो. खरं तर लेखक ही एक तुमच्या आमच्यासारखी सर्वसामान्य व्यक्तीच असते, पण सगळ्यांना बघण्याची आणि त्यातून वेगळेपण टिपण्याची एक वेगळी क्षमता त्यांना लाभलेली असते आणि म्हणून सर्वसामान्यांच्या पेक्षा वेगळेपण त्यांनाही लाभलेलं असतं. अर्थातच कुटुंबाचं पाठबळ असल्याशिवाय कुठलीही स्त्री स्वतःच्या कर्तृत्वाच्या पायऱ्या समर्थपणे चढू शकत नाही. तसंच सातत्याने त्यांना पाठबळ देणारे बैजल साहेबही आज आपल्यात उपस्थित आहेत. त्यांचंही या निमित्ताने खरंच मनापासून अभिनंदन.